Shri Ashtabhuja Durgadevi मंदिर आहे, हे पेशवेकालीन आहे. पेशवेकालीन याचा इतिहास असा आहे की ह्या देवीची मूर्ती जी आहे ती नाना फडणवीस यांच्या हस्ते तिची स्थापना झालेली आहे. हे आमच्या समाज त्यावेळच्या दिवेकर नावाच्या एक आजी होत्या, त्यांनी पेशव्यांच्या कारकिर्दीसाठी फार मोठं योगदान दिलेलं कारकिर्दीमध्ये. मग त्यांना त्यांची इच्छा विचारली गेली, आपल्याला काय हवं आहे, काय करून पाहिजे. म्हणाले मला मोठा जमीन तुम्हाला काय नको, मी देवीची भक्त आहे, तर मला एक छानसं देवी देऊळ बांधून द्या. तर त्यांच्या इच्छेनुसार पेशव्यांनी त्या काळात कदाचित सर्व माहिती घेऊन योग्य असं ठिकाण हे निवडलं गेलं आणि त्यांना इथं मंदिर देऊन बांधून दिलं गेलं. 1906 साली ह्या देवळाचा ट्रस्ट आपल्या संस्था म्हणून रजिस्टर झालं समाजाच्या नावाने आणि 1952 साली हा ट्रस्ट रजिस्टर झाला. हे पेशवेकालीन असल्यामुळे ह्या मंदिराला पर्वती देवेश्वर संस्थानाकडून त्या काळात जो देवाबत्तीचा खर्च दिला जायचा आणि त्यासाठी जी देवळांची जी यादी होती पुण्यातल्या मंदिरांची, त्यात हे मंदिर फार वरच्या श्रेणीमध्ये आहे. अद्यापही त्याला याला नोंद आहे आणि हे हेरिटेजमध्ये हे वास्तू देऊळ हे आहे. आणि दुमजली बांधकाम हे खरं तर त्या काळातलं होतं, लाकडी बांधकाम असलेलं. पण 62च्या पुरामध्ये बरीचशी त्या इमारतीची हानी झाली, वाहून गेलं. पण देवीच्या कृपेने गाभाऱ्याला आणि ह्या मंदिराला काही झालं नाही. पण समोर जे सभा मंडप वगैरे होतं दुमजली, ते बरंचसं वाहून गेलं आणि ग्राउंड तळमजला म्हणतो तो बऱ्यापैकी राहिला शाबूत. त्यातला थोडासा भाग अजून ह्या बाजूचा इकडं आहे, त्याचा थोडं राहणं डागडुजी केल्यामध्ये राहिलेलं आहे.
देवीची मूर्ती ही अतिशय सुरेख संगमरवरात बनवलेली आहे. तिला अष्टभुजा आहेत. अष्टभुजामध्ये त्याच्यात ढाल, तलवार, हातात भाला आहे. खाली राक्षसाचा वध करताना ती दाखवलेली आहे. वाघावरती आरूढ झालेली आपली देवी आहे. आणि लोकांना आजपर्यंत जे जे भक्त येतात त्यांना अतिशय भावलेलं असं तिचं रूप आहे. फार म्हणजे मोहक. आणि त्यात खास करून नवरात्रामध्ये आम्ही वेगळ्या वेगळ्या वाहनांवरती तिची म्हणजे डेकोरेशन जे असतं ते वेगवेगळ्या वाहनांवर तिला स्वार करतो आणि त्याचं रूप हे अतिशय बघण्यासाठी प्रचंड जनसमुदाय इथे उपस्थित आहे. तुम्हाला देवीच्या बरोबर समोरच्या बाजूला गणपती आहेत, जे म्हणजे मुळात मूर्तीच पुरातन असल्यामुळे तुम्हाला ती शैली जी आहे मूर्तीची, गणपतीची, ती सुद्धा अतिशय वेगळ्या प्रकारात तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर जी मुख्य दरवाजा आहे देवीचा द्वार, तिथे सुद्धा गणपतीची मूर्ती कोरलेली आहे. हे सगळं दगडी मंदिर आहे. आत्ता जरी तुम्हाला ते दिसत नसलं तरी मुळात ते दगडी मंदिर आहे.
हा आमचा ट्रस्ट जवळजवळ 100 वर्षापूर्वीचा आहे. 1907मध्ये याची स्थापना झाली आहे. 1952मध्ये याचं रजिस्ट्रेशन झालं आहे. 62च्या पुरात याचं प्रचंड नुकसान झालं आहे आणि नंतर विविध भक्तांनी आणि आमच्या दैवज्ञ ब्राह्मण समाजातल्या लोकांनी एकत्र येऊन या मंदिराची उभारणी केलेली आहे. नंतर हे जे 95 नंतर ह्याच्यात डेव्हलपमेंट्स होत गेलेले आहेत आणि आत्ता जे करंट्स आहे ते त्याच्यात अजून डेव्हलपमेंट करतील आणि हे त्याच्या त्या प्रोग्रेसच्या दृष्टीने आपण त्याचा विचार करू.
नवरात्र सोडून सुद्धा लोकांची गर्दी बऱ्याच प्रमाणात असते आणि नवरात्रामध्ये हजारोनी लोक दर्शन घेण्यासाठी या देवीचं येतात आणि समाधानाने जातात आणि निवांतपणे दर्शन घेण्यासारखी इथली परिस्थिती असल्यामुळे लोक इथे निवांत बसून देवीचं दर्शन घेतात आणि जातात.